शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण कोणत्याही पिकाची माहिती पाहणार नाही. मी तुम्हाला सांगणार आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना 2024 बद्दल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ही योजना नेमकी काय आहे, ही योजना कोणासाठी आहे, याच्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत, या योजनेसाठी आपण कशा प्रकारे अप्लाय करू शकतो आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणकोणते फायदे किंवा लाभ मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये सौर कृषी पंप बसवायचा असेल तुमच्या बोरवरती, तुमच्या विहिरीवरती किंवा तुमच्या शेततळ्यावरती, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायद्याचा ठरणार आहे. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला पाहूया की ही योजना नेमकी काय आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, तर ह्या योजनेच्या अंतर्गत सरकारच्या अर्थसहाय्यामधून तुमच्या शेतावरती, तुमच्या विहिरीवरती, तुमच्या बोरवरती किंवा तुमच्या शेततळ्यावरती सौर ऊर्जेवर चालणारा कृषी पंप बसवला जातो, ज्याच्या मदतीने तुम्ही दिवस उजडला म्हणजे ऊन पडायला चालू झालं ते दिवस मावळेपर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये सूर्याच्या ऊर्जेवरती तुमच्या विहिरीमधलं, बोरमधलं किंवा शेततळ्यामधलं पाणी तुम्ही तुमच्या शेताला देऊ शकता. म्हणजेच काय, हा जर सौर कृषी पंप तुम्ही तुमच्या बोरवरती, विहिरीवरती किंवा शेततळ्यावरती बसवला तर तुमच्या शेताला पाणी देण्यासाठी तुम्हाला महावितरणच्या वीज कनेक्शनची गरज भासणार नाही. या सौर कृषी पंप योजनेमधून तुम्ही 3 HPचा, 5 HPचा तसेच 7.5 HPचा त्या ठिकाणी मोटर किंवा पाण्याची मोटर किंवा कृषी पंप तुमच्या शेतामध्ये बसवू शकता. ही योजना केंद्र सरकार तसेच राज्य सरकार अशा दोन्ही माध्यमातून आपल्यासाठी उपलब्ध आहेत. म्हणजे PM Kusum योजनेअंतर्गत देखील तुम्ही सौर कृषी पंप तुमच्या शेतामध्ये बसवू शकता किंवा तुम्ही मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेमधून देखील तुमच्या शेतामध्ये सौर कृषी पंप बसवू शकता. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य सरकारने जवळजवळ 1 लाख सौर कृषी पंप आपल्या राज्यामध्ये बसवण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे आणि याच योजनेला बऱ्याच ठिकाणी अटल सौर कृषी पंप योजना असं देखील नाव दिलं जातं. आता ह्या योजनेचे उद्दिष्ट तुम्हाला नक्कीच क्लिअर झाले असतील. उद्दिष्ट सोपे आहेत. तुमच्या शेतामध्ये सौर कृषी पंप बसवणे, तुमच्या शेतामधील लाईट बिल 100% फ्री करणे. म्हणजे हा सौर कृषी पंप बसवला की तुम्हाला लाईट बिल येणारच नाही, कारण जेवढं काही तुमची पाण्यातली मोटर आहे ती 100% सौर ऊर्जेवरती चालणार आहे. या योजनेचं प्रमुख उद्दिष्ट असं आहे की शेतकऱ्याचं जे पीक उत्पादन वाढीचा जो खर्च आहे तो कमी करून येणारं उत्पन्न त्या ठिकाणी वाढवायचं, उत्पादन त्या ठिकाणी वाढवायचं. याच्या अंतर्गत तुम्हाला जवळपास तुम्ही जर ओपन गटातील असाल तर तुम्हाला 90% सबसिडी दिली जाते आणि तुम्ही जर त्या ठिकाणी शेड्यूल कास्टमध्ये असाल, अनुसूचित जाती जमातीमध्ये असाल तर तुम्हाला 95% सबसिडी दिली जाते. म्हणजेच काय, तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्हाला फक्त 10% रक्कम भरायची आहे आणि तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर तुम्हाला फक्त 5% रक्कम भरायची आहे. आता आपण पाहूया की मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचे फायदे कोणकोणते आहेत. शेतकरी मित्रांनो, आता फायदे वेगळे सांगायची गरज नाही. तुम्हाला तुमच्या शेतामध्ये वीज कनेक्शनची म्हणजे महावितरणच्या वीज कनेक्शनची गरज भासणार नाही. तुम्हाला कोणतंही लाईट बिल त्या ठिकाणी येणार नाही. 100% तुमच्या शेतामधील मोटर सौर ऊर्जेवरती चालणार आहे. लॉंग टर्म प्रोजेक्ट आहे, म्हणजे 5 वर्ष तुम्हाला गॅरंटी दिली जाते, 5 वर्ष काही होत नाही किंवा त्याच्या पुढे देखील तुम्हाला त्या तुमच्या कृषी पंप सौर ऊर्जा कृषी पंप संचाला काही होत नाही तुम्ही जर प्रॉपर मेंटेनन्स ठेवला तर. याचाच फायदा आपल्याला कशामध्ये होणार आहे, तर आपल्या पीक उत्पादन वाढीचा खर्च जो आहे तो कमी होऊन येणारं उत्पन्न आपलं चांगलं येणार आहे. शेतकऱ्याचा जो रात्रीचा अपरात्रीचा जो शेतामधील प्रवास असतो शेताला पिकाला पाणी देण्यासाठी तो कमी होणार आहे. शेतकरी आता जर त्याच्याकडे पाणी उपलब्ध असेल तर भर दिवसा म्हणजे जवळजवळ दिवस उजडल्यापासून दिवस मावळेपर्यंत आपल्या पिकाला अनलिमिटेडपणे पाणी देऊ शकतो. आता या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा पाहूया की नेमकं शेतकऱ्याला वेगवेगळ्या पंपाच्या HP नुसार किती रुपये भरायचे आहेत. तुम्ही जर सर्वसाधारण लाभार्थी असाल म्हणजे ओपन प्रवर्गातील तुम्ही जर असाल तर तुम्हाला 3 HPच्या पंपासाठी जवळपास 16,560 रुपये भरायचे आहेत. 5 HPचे पंप जर तुम्ही घेतला तर तुम्हाला 24,710 रुपये भरायचे आहेत आणि तुम्ही जर 7.5 HPचा पंप घेतला तर तुम्हाला 33,455 रुपये भरायचे आहेत. म्हणजे ही एकूण पंपाच्या 10% रक्कम आहे. तुम्ही जर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या अंतर्गत येत असाल तर तुम्हाला फक्त 5% रक्कम भरायची आहे. म्हणजेच काय, 3 HPच्या पंपासाठी तुम्हाला 8,280 रुपये भरायचे आहेत, 5 HPच्या पंपासाठी तुम्हाला 12,355 रुपये भरायचे आहेत आणि 7.5 HPच्या पंपासाठी तुम्हाला 16,728 रुपये भरायचे आहेत. ही रक्कम पूर्ण पंपाच्या जवळपास 5% येते. आता पाहूया की या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या योजनेसाठी पात्रतेचे निकष कोणकोणते आहेत. पहिली पात्रतेचा निकष आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याच्याकडे शेती असावी, ज्या शेतकऱ्याला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या शेतकऱ्याच्या नावावरती शेत जमीन असणं गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या नावावरती विजेचं कनेक्शन नसू नये, म्हणजे महावितरणचं कनेक्शन त्याच्याकडे नसलं पाहिजे. तुमच्या शेतामध्ये पाण्याचा शाश्वत स्रोत असला पाहिजे, तुमच्याकडे विहीर असली पाहिजे किंवा बोरवेल असलं पाहिजे किंवा तुमच्या शेताच्या शेजारी बारमाही वाहणारी नदी असणं आवश्यक आहे किंवा तुमच्याकडे शेततळं असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे 2.5 एकर शेत असेल तर तुम्हाला 3 HPची मोटर मिळेल. जर तुमच्याकडे 5 एकर जमीन असेल तर 5 HP पर्यंत तुम्हाला संच मिळू शकतो. जर तुमच्याकडे 5 एकराच्या वर जमीन असेल तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी 7.5 HP सौर कृषी पंपापर्यंत त्या ठिकाणी अप्लाय करता येतं किंवा लाभ मिळतो. आता पाहूया की या योजनेला अप्लाय करताना तुम्हाला कोणकोणत्या आवश्यक कागदपत्रांची गरज पडू शकते. रहिवासी दाखला, अर्जदाराचे आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा किंवा ओळखपत्र ह्या दोन्हीपैकी एक चालेल. शेतीची कागदपत्र, साता असेल, सातबारा असेल, आटा असेल, बँकेचं पासबुक लागतं, मोबाईल नंबर लागतो आणि पासपोर्ट आकाराचा तुमचा फोटो लागतो. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण अर्ज कुठं करू शकतो तर www.mahadiscom.in या संकेतस्थळावरती म्हणजे वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, अर्ज कसा करावा हे जर तुम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स, कमेंट बॉक्समध्ये जा आणि आम्हाला कमेंट करा. आपण त्याच्यावरती आणखीन एक सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू किंवा तुम्ही सोप्या पद्धतीने नजीकच्या जे काही कम्प्युटर सेंटर असतात किंवा आपण ज्याला म्हणतो की ई सेवा केंद्र असतात त्याच्यामध्ये जाऊन देखील तुम्ही सोप्या पद्धतीने हा अर्ज भरू शकता. आणखीन एक प्रश्न बरेच शेतकरी विचारतात की अर्जाची स्थिती आपण कशा प्रकारे चेक करू शकतो. समजा आपण अर्ज केला, सबमिट केला, अर्ज सक्सेसफुली त्या ठिकाणी सबमिट केला तर स्टेटस आपण चेक कसं करू शकतो की आपल्याला योजना मिळाली आहे की नाही. तर तुम्हाला पुन्हा एकदा ह्याच वेबसाईटवरती जायचं आहे, www.mahadiscom.in. होमपेजवरती गेल्यावर तुम्हाला बेनिफिशरी सर्व्हिसेस असा एक पर्याय दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस हा पर्याय दिसतो, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन ID टाकायचा आहे. म्हणजेच काय तर लाभार्थी ID. तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक लाभार्थी ID मिळतो, तो ID तिथे टाकला आणि ओके बटनावरती क्लिक केलं की तुमचं स्टेटस त्या ठिकाणी दिसतं की फॉर्म भरलेला आहे, त्याच्यावरती काय स्टेटस आहे, तुम्हाला अप्रुव्हल मिळालेला आहे नाही, रिजेक्ट झालेला आहे, ही सर्व माहिती तुम्ही त्याच वेबसाईटवरती पाहू शकता. चला तर शेतकरी मित्रांनो, मला वाटतं की मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेबद्दल एवढीशी माहिती पुरेशी आहे. तुम्हाला या योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर BharatAgri ॲपमध्ये जा, आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करा. आणि या योजनेव्यतिरिक्त तुम्हाला जर वाटत असेल की अजून एखाद्या नवीन योजनेचं किंवा दुसऱ्या योजनेचा आपण असाच एक व्हिडिओ बनवावा तर तुम्ही त्या योजनेचं नाव कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, मी त्याच्यावर देखील एक अभ्यास करून चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.